हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्ये आज 9व्या दिवशी मी तुमचं स्वागत करते आणि आज अगदी मजेशीर अशी आणि तुम्हा सर्वांसाठीच नवीन असलेली ही एक गोष्ट आपण पाहणार आहोत आणि ती म्हणजे इंग्रजीतील बाराखडी. येस, जशी मराठीतली बाराखडी आपल्याला माहिती आहे, त्याच्या साहाय्यानं आपण वाचन करतो, तसंच इंग्रजीत पण बाराखडी असते आणि ही इंग्रजीतली बाराखडी आपण पाहणार आहोत. तुम्हाला ती कदाचित नवीन असेल, जे बिगिनर्स आहेत ज्यांना अजिबात माहिती नाही त्यांनी ही बाराखडी नक्कीच पहा, मुलांना दाखवा, मुलांकडनं ती पाठ करून घ्या. बरं, आता ह्याचा उपयोग काय होणार आहे, तर या इंग्रजीतील बाराखडीच्या सहाय्यानं तुम्ही इंग्रजीमध्ये वाचन करू शकणार आहात, त्याचबरोबर इंग्रजीमधलं कोणतंही अक्षर तुम्ही लिहू शकणार आहात. चला तर मग दोन्ही गोष्टींसाठी अभ्यास करणार आहोत. आता पाहूया आपण. यस स्टुडंट, ही आहे ती इंग्रजीतील बाराखडी. पहा, तुम्ही जर हे अक्षर पाहिले तर तुम्हाला दिसेल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. ही इंग्रजीमधली बाराखडी आहे. आणि तुम्हाला वाटेल आम्ही तर ही बाराखडी कुठेच शिकलो नाही, तर यस स्टुडंट, ही इंग्रजीतील बाराखडीच आहे आणि या बाराखडीच्याच मदतीनं आपण इंग्रजीचं वाचन आज शिकणार आहोत, जी मी तुमच्यासाठी मुद्दाम तयार केलेली आहे. हे बेसिक जी बाराखडी आहे किंवा कानामात्रा आहे ते तुम्हाला माहिती आहे. पहिल्या दिवशीचा आपला व्हिडिओ इंग्रजी वाचनाचा आत्मा आणि इंग्रजीतील कानामात्रा कोणते आहेत ते आपण पहिल्याच दिवशी पाहिलं. तर A E I O U हे कानामात्रा आहेत आपले, हो की नाही? मग त्याच कानामात्रापासून ही बाराखडी मी बनवलेली आहे. या बाराखडीच्या मदतीनं तुम्हाला इंग्रजीचं वाचन अत्यंत सोपं जाणार आहे. जसं मराठीचं बाराखडीनं वाचता तसंच याचं सुद्धा आपण वाचन करणार आहोत. तसं कसं ते बघा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला त्या दिवशीच्या म्हणजे पहिल्याच दिवशीच्या व्हिडिओत हे पण सांगितलं होतं की भाषा आपण जेव्हा इंग्रजीचे स्पेलिंग उपयोगात आणतो त्यावेळेस दोन प्रकारच्या भाषा असतात, हो ना? जसं की मराठी इंग्रजी अशी एक भाषा असते, मराठीतनं इंग्रजीमध्ये, आणि दुसरी असते इंग्रजीतनं इंग्रजी. सो इंग्रजीतनं इंग्रजी लिहिण्यासाठीचे जे शब्द आहेत ते आपण आज पाहणार आहोत. कदाचित तुम्हाला वाटेल की मी प्रॉपर नाऊन शिकवणार आहे, नावांचे स्पेलिंग कसे लिहायचे ते अ आईच्या मदतीनं, तर अजिबात नाही. हे आपण अ आईच्या मदतीनं बाराखडी मराठी अक्षर वगैरे शिकणार नाही आहोत. प्रॉपर नाऊन मी शिकवणार नाही आज. आज तुम्हाला इंग्रजीमधलंच वाचन कसं शिकायचं आहे, इंग्रजीतलंच लिखाण तुम्ही कसं करू शकणार आहात ते या बाराखडीच्या नवीन बाराखडीच्या मदतीनं तुम्ही शिकणार आहात. पहा मग ही बाराखडी कशी आहे. पण ना महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे याचं की ही बाराखडी मराठी सारखीच मी तयार केलेली आहे, जेणेकरून ती तुम्हाला लक्षात ठेवता यावी. जसं की बघा, ए आणि अ दोन्हीपैकी कोणतंही लेटर आलं तर तुम्ही उच्चार करणार आहात अ.
ओके, एक फक्त ए लेटर आलं तर उच्चार होणार आहे आ. आता तुम्ही म्हणाल इथे पण ए आहे तर इथं अ उच्चार करायचा आहे, इथे म्हणताय की एक ए आलं तर आ उच्चार करायचा आहे. कसं ते मी तुम्हाला सांगणारच आहे की कुठे ए उच्चार होणार आहे आणि कुठे आ उच्चार करायचा आहे. सो हे सगळं पाहत असताना भरपूर सारे रूल्स पण मी तुम्हाला सांगणार आहे जिथे तिथे, कारण तुम्हाला काही ठिकाणी असे दोन दोन शब्द दिसतील पण त्याचे उच्चार एक एक आहेत. मग नेमकं कोणतं लेटर कुठे वापरलं पाहिजे, कसं वाचायचं आहे आणि लिहिताना आपल्याला याचा कसा उपयोग होणार आहे ते, जसं की इथं अ चा उच्चार आला तर ए लिहू, आ चा उच्चार आल्यावर ए लिहू, काय करू मग? सो हे सुद्धा मी स्पष्ट करून सांगणार आहे की कुठे आपल्याला आ उच्चारासाठी ए घ्यायचंय आणि कुठे आपल्याला फक्त ए घ्यायचंय उच्चारानुसार. आता दुसरं बघा, हे आहे लेटर I किंवा वाय, या दोन्हीसाठी उच्चार येणार आहे single E. Okay, single E असा आपला उच्चार असणार आहे. आय साठी पण हाच उच्चार करायचा आहे आणि वाय साठी पण हाच उच्चार असणार आहे. मग आपण कुठे आणि केव्हा वापरायचंय, लिहिताना केव्हा वापरायचंय आणि वाचताना आपण कुठे आय साठी आणि वाय साठी कशा पद्धतीनं ई वाचायचंय आपण दोन्हीही पाहणार आहोत. पुढचं आपली अ आय मधलं लेटर आहे हे दीर्घ ई, तुम्हाला माहिती आहे अ आ ई ई. त्याचबरोबर याचा एक उच्चार तुम्हाला करायचा आहे ई अ. ओके, सो ही आपली बाराखडी इंग्रजीमधली आहे, त्यामुळे लक्षात ठेवा अ आ ई ई, त्यातच ई अ, त्यानंतर उ हा असणार आहे उ, दोन्ही लेटरसाठी उ येतोय, कसा येतोय ते मी सांगणारच आहे. त्यानंतर ई, ई हे आपण लेटर ए साठी वापरतो. ओके, अ आ ई ई, थोडासा बदल आहे आपल्या इथे, उ उ दोन उ घेत नाही आहोत आपण. सो तो नंतर आहे, तो मी तुम्हाला सांगेल कसा, कारण ही इंग्रजीची बाराखडी आहे पण ती मराठीच्या साधर्म्य साधावं या पद्धतीनं मी ती तयार केलेली आहे. सो हा उ झाल्यानंतर ए येईल, ए झाल्यावर I, right. So A I साठी पण आय वापरायचा आहे आणि ए वाय साठी पण आय वापरायचा आहे. सो नेक्स्ट लेटर आहे ओ. ओके, सो हा आहे ओ आणि ओच्या सोबत ए असेल तर उच्चार करायचा आहे आपल्याला ओ अ. काय उच्चार करायचा आहे? ओ अ. हा ओ आणि ह्या ए साठी अ, ओ अ. कसं ते पाहूया. त्यानंतर यासाठी उच्चार करायचा आहे बघा यू. यू थोडीशी बाराखडी इथून चेंज होते कारण ती इंग्रजीची आहे. त्यानंतर इथे आपल्याला I, I साठी आपल्याला उच्चार असणार आहे ई, ई म्हणजेच वेलांटी. त्याचबरोबर बघा, सॉरी, इथे ई साठी उच्चार होणार आहे आई.
मी म्हटल्याप्रमाणे बाराखडी थोडीशी आपली इथून चेंज होते. हा उच्चार असणार आहे आपला आई. वाय साठी सुद्धा ज्यावेळेस तुम्ही वाय पाहाल तर त्यासाठी सुद्धा आई किंवा यो किंवा आय असे तीन उच्चार असणार आहेत. बघा, वायचे उच्चार इकडे लिहिते, आय किंवा आई किंवा यो असे तीन उच्चार आपल्याला वायचे होतात. कसे, कुठे कुठे वाचायचं, मग कोणता उच्चार कुठे वाचायचा तेही तुम्हाला सांगेल. त्याचबरोबर हा जो शेवटचा ओ आहे याचा उच्चार आपल्याला करायचा आहे अ, राईट, अ. तर आता तुम्हाला नेमकी बाराखडी काय आहे ती समजली असेल. लक्षात घ्या, ही जी आहे ही मराठी बाराखडी नाहीये, सो ही इंग्रजी बाराखडी आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही इंग्रजी शब्दांचे स्पेलिंग लिहाल त्यावेळेस ती तुम्हाला उपयोगामध्ये आणायची आहे, राईट. मराठीतून मराठीमध्ये म्हणजे सपोज की सीमा नाव लिहिलं तर सीमाचं स्पेलिंग लिहायचं तर SEEMA, त्यासाठी आपण जी बाराखडी आणि बाराखडीचे इंग्रजी शब्द वाचतो ते नाही वापरायचं आहे इथे. फॉर मोर डिटेल्स पहिला व्हिडिओ जरूर पहा, त्याच्यामध्ये हे डिटेल कळेल तुम्हाला की कोणती बाराखडी आपण कुठे वापरत असतो. तर ही इंग्रजीतील बाराखडी आहे आणि ही प्रत्येकाला माहिती असायला हवी. मी तर म्हणते आतापर्यंत तुम्हाला माहिती नसेलही कदाचित, कारण ती तयारच मी आत्ता केलेली आहे. सो ही बाराखडी पाठ करा, ही बाराखडी पाठ करा, प्रत्येकाने ही बाराखडी पाठ करायची आहे. आता ॲक्च्युअल हे जे लेटर्स आहेत हे लेटर्स इंग्रजीमध्ये आहेतच, त्यांच्याच सहाय्याने आपण वाचतो, परंतु या पद्धतीनं ती तयार फक्त मी केलेली यासाठी आहे की मुलांना, नवीन जे विद्यार्थी आहेत ज्यांना हार्ड जातं इंग्रजी, तर त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत केलेली आहे की बाबा अ I E E हे पाठ असतं, मग त्यामध्ये आपण हे बसवलं तर मुलांना ते पटकन समजेल. ओके, आता बघणार आहोत आपण या बाराखडीच्या मदतीनं आपण इंग्रजीचं वाचन कसं करतो. अगदी पटापट पाहणार आहोत आणि खूप सहजगत्या तुम्हाला हे वाचन येणार आहे. आणि त्याच वेळेस मी तुम्हाला काही शब्द घेऊन सांगेल की इंग्रजीतलं लिखाण सुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबत कसं जमेल. Okay, just take screenshot. Yes student, आता पहा या इंग्रजीतल्या बाराखडीच्या मदतीनं आपण कशा पद्धतीनं वाचन करणार आहोत. जसं की पहा, मी तुम्हाला सांगितलं ए किंवा यू जर आलेला असेल तर तुम्हाला उच्चार करायचा आहे अ, ही आपली बाराखडी सांगते. जसं की बघा आता पहिले इथं सुरुवातीला ए आलेला आहे, तर तुम्हाला उच्चार करायचा आहे इथं ए. बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो की ॲ उच्चार करू का, आ करायचा का, तर आ केव्हा करायचा हे मी इथेच रूलमध्ये सांगणार आहे. सो इथे सुरुवातीला जर ए आलेला असेल, बघा सुरुवातीला जर ए आलेला असेल तर अशा पद्धतीने आपल्याला ए उच्चार करायचा आहे. जसं की अराउंड, अबाउट.
यू सुद्धा बऱ्याच वेळेस सुरुवातीलाच वापरला जात असतो आणि सुरुवातीला जेव्हा अ साऊंड येतो तर त्यावेळेस आपल्याला यू च्या उच्चाराने सुद्धा शब्द सुरू होतात. मग तुम्हाला कदाचित वाटेल ए कुठं वापरावं आणि यू कुठं वापरावं, तर हे थोडंसं बाय प्रॅक्टिस आपल्याला समजू शकतं, कारण दोन्हीचे साऊंड सेम आहे, दोन्हीचा रूल सेम आहे की सुरुवातीला अ चा उच्चार आला तर ए वापरायचे. तर तुमचा कुठलाही शब्द जर अ साऊंडने सुरू होत असेल, अ उच्चाराने सुरू होत असेल, जसं अराउंड, तर अ चा काय घेऊ मग, यू घेऊ का अ घेऊ? तर तुम्ही अ घेऊन पहा, तुम्हाला बरोबर वाटते का? तुम्ही यू घेऊन पहा, U R U R O U N D असं बरं वाटतं का? हे बाय प्रॅक्टिस आपल्याला समजायला लागतं की नाही हे काहीतरी चुकीचं वाटतं. सो हे बाय प्रॅक्टिस शिकायचं आहे. प्रत्येक रूल, इंग्रजी जी आहे ती थोडीशी वियर्ड, विचित्र अशा प्रकारची भाषा आहे, त्यामुळे हे अशा काहीशा गोष्टी प्रॅक्टिसनं शिकायच्या. पण रूल असा आहे की अ चा उच्चार जर सुरुवातीला येत असेल तर तुम्ही ए लेटर लिहू शकता किंवा तुम्ही अ लेटर लिहू शकता. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर दोन कॉन्सोनंटच्या मध्ये सुद्धा यूचा उच्चार अ होतो. आता नेक्स्ट बघा, आ उच्चार केव्हा करायचा? लेटर ए, एचा उच्चार आ केव्हा केव्हा करायचा? तर जर समजा तुमच्या दिलेल्या शब्दामध्ये एच्या नंतर आर आलेलं असेल, त्याचबरोबर एच्या नंतर आर के आलेलं असेल, एच्या नंतर ए आर के म्हणजेच आर के असेल किंवा एस टी असेल, ओके, म्हणजे थोडक्यात काय तर एच्या नंतर आर किंवा आर के किंवा एस टी किंवा एस के आलेला असेल तर त्यावेळेस तुमच्या ह्या एचा उच्चार आ असा होतो. बघा इथे वेगळे शब्द आहेत, इथे वेगळे शब्द आहेत, हे आपल्या लक्षात येईल, राईट. सो एच्या नंतर इथे आ आलेला आहे. तुम्ही म्हणाल इथे पण एच्या नंतर आ आलेला आहे, परंतु इथे लेटर ए हे सुरुवातीला आहे, हे लक्षात घ्यायचंय. आणि हा जो रूल आहे आचा, यामध्ये एकतर शेवटी येतो, एच्या नंतरचे हे लेटर शेवटी येतात किंवा मध्यभागी येतात, सुरुवातीला येत नाही. सुरुवातीला जर आले तर मग त्याचा साऊंड अ होतो, पण जर मध्यभागी ए आणि याच्या पुढे आर आणि आरच्या पुढे दुसरा एखादा लेटर के किंवा एस टी किंवा एस के असेल तर त्याचा उच्चार आ करायचा. सोपं काय लक्षात ठेवाल, सुरुवातीला आलं तर ए उच्चार करा, मध्ये किंवा शेवटी आलं तर आ उच्चार करा. ओके, नेक्स्ट I आणि वाय ह्या दोन्हीचाही उच्चार होतो ई. बघा दोन्हीचाही उच्चार होतो ई. मग तो केव्हा होतो, कुठे होतो ते पहा. जसं आता ई इथे उच्चार आलाय, आय आले इथं, मग हे कसं वाचणार तुम्ही? आर साठी र येतं, र ला वेलांटी री, ंग, रिंग, हा शब्द होईल रिंग. तसाच हा शब्द काय होईल मग, एम आय ला ई म्हणजे वेलांटी वापरा, मिक्स, मिक्स. क्लिअर?
तसंच चीन, CH ला च उच्चार येतो. हे साऊंड जर तुम्हाला माहित नसतील तर डे 2 चा व्हिडिओ जरूर पहा, त्याच्यामध्ये आपण हे सर्व साऊंड सांगितलेले आहेत. बघा, मी आता इथे तुम्हाला काही चौकटीमध्ये शब्द दिलेले आहेत, ह्या शब्दांचे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर उच्चार लिहून पाठवा आणि हे तुम्हाला लिहायला पण उपयोगाला येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि जर लिखाणासाठी डिटेल पाहायचं असेल तर इंग्रजी फक्त 11 शब्दांचा अभ्यास करा आणि इंग्रजी लिहायला शिका या नावाचा खूप गाजलेला आपला व्हिडिओ आहे, ज्याचे 7-8 लाख व्ह्यूज असतील. सो तो जरूर पहा, त्याच्यामध्ये सगळ्या 11 शब्दांच्या मदतीनं इंग्रजीचं लिखाण शिकवलेलं आहे. सो त्यामध्ये तुम्हाला लिखाण करण्यासाठी ते मदतीला होईल. इथे आपण वाचनासाठी बघतोय. सो बघा, हा असेल रिंग, हा असेल मिक्स, जिथे ई आपण उच्चार करतोय. आपल्याला आय दिसला की ई उच्चार करायचा आहे. ई म्हणजे वेलांटी, म्हणून च ला वेलांटी लावायची, ची न. तसंच याचं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आन्सर पाठवा. आता आपण दुसरा लेटर बघूया. इथे आय किंवा वाय दिलेला आहे. वायचा उच्चार पण ई करायचा आहे, पण लक्षात घ्या वाय हा जनरली शब्दाच्या शेवटी येतो आणि जेव्हा तो शेवटी येतो तेव्हा त्याचा उच्चार ई करायचा आहे. जसं आता इथं बघा, हे बी झी, झी, ई साऊंड शेवटी येतोय. शेवटी साऊंड आल्यावर वाय लावायचं. आता काही जण म्हणतात इथं ई साऊंड आला बी झी, जसं की आपण हे लिहिलं, समजा मी याचा उच्चार लिहिला असा बी झी, तर काहींना काय वाटतं की इथं पण आय लिहायचंय आणि झी साठी पण आय लिहावं, म्हणजे BIZI असं काहीसं स्पेलिंग मुलं लिहू शकतात. पण ते सरावाने त्यांच्या लक्षात येतं की नाही, बिझी मध्ये BU spelling आलं पाहिजे. आणि रूल असा आहे की शेवटी जर वेलांटीचा उच्चार येत असेल तर आय नाही लिहायचंय, वाय लिहायचंय. सो अशाच प्रकारे बिझी येईल, बॉडी येईल. ओके, शेवटी वाय असल्यास ईचा उच्चार. मग आता ह्या शब्दाचा उच्चार कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. नेक्स्ट बघा, ई आणि ई अ. हा ई जो दीर्घ आहे आणि ई च्या सोबत अ असेल तर ई अ असा साऊंड करायचा आहे, पण नेमका कोणता कुठे? तर बघा TREE, आता हा TR ट्र आणि ई दीर्घ करा, ट्री ट्री. ओके, सो इथं ट्री ट्र आणि ह्याला वेलांटी ट्री, राईट. तशाच प्रकारे हा येईल मीट. मग त्याच प्रकारे हा तुम्हाला लिहिता येईल. सो व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट बॉक्समध्ये सर्व चौकटीतल्या शब्दांचे उच्चार जरूर टाका. नेक्स्ट आहे बघा, आता ई जर आलं तर कसं वाचायचंय, तर इथेही साऊंड ईच करायचा आहे, पण त्याच्यासोबत अ पण येतो, स्लाइट येतो, कधी कधी समजतही नाही. त्यामुळे हा थोडासा एकसारखा उच्चार जरी नुसता ई केला तरी फारसा फरक जाणवत नाही, कारण उच्चार खूप छोटा असतो, पण त्याचा उच्चार ई अ असतो. जसा स्पेशली ईगल मध्ये कळेल बघा, ईगल ईगल ईगल, सो ह्याच्यामध्ये अ चा साऊंड येतो. जसंच मीट मीट तर अ चा साऊंड येत असतो, सो ई अ साऊंड येतो. तशाच प्रकारे इथं बघा म्हणजे थोडक्यात तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता की डबल ई आलेला आहे किंवा ईच्या सोबत दुसरा कुठलाही स्वर आलेला आहे, इथे ईच्या सोबत ए आले, ईच्या सोबत ए आले तर दीर्घ ईचा उच्चार करायचा. ओके, सो कमेंटमध्ये जरूर टाका. त्यानंतर बघा डबल ओ किंवा यू आलेला असेल तर दोन्हीचा सुद्धा उच्चार होत असतो उ, उ उच्चार होतो. जसं की एस, एस ला उ उच्चार, सू न, सून, मून, है ना. तसाच हा शब्द तुम्ही नक्कीच लिहू शकाल. आता काही वेळेस काय होतं, हा दीर्घ उच्चार असतो, मून, सून, थोडंसं सून असं आपण वाचतो. म्हणजे वाचताना दीर्घ उच्चार येत असेल तर डबल ओ घ्यावं लागतं, आखूड उच्चार येत असेल तर फक्त यू वापरावं लागतं. म्हणून इथं बघा, इथं यू दिलेले, इथंही तुम्हाला असं पण बुश असं लांब नाही वाचत आपण ह्याला, बुश बुश है ना, बुश पुश असं अगदी स्लाइट उच्चार करतो आपण. सो तसाच याचाही उच्चार आहे. टाका मग कमेंट बॉक्समध्ये, पण दोन्हीचा उच्चार उकार असाच असतो. ओके, नेक्स्ट बघूया लेटर ए. ए लेटर जर आलेला असेल तर त्याच्यासाठी मात्राचा उच्चार करायचा. सो बाराखडी आपली ही जी आहे ती पाठ करताना अशीच पाठ करायला लावा मुलांना, याच पद्धतीने पाठ करून घ्या की अ म्हणजे ए यू, आ म्हणजे ए, ई म्हणजे आय किंवा वाय, दीर्घ ई म्हणजे डबल ई किंवा ई ए, अशी बाराखडी पाठ करून घ्यावी मुलांकडनं. आणि म्हणजे खालचं लेटर आधी सांगायचे नंतर दुसरं. इंग्रजीतली बाराखडी या पद्धतीने तुम्हाला पाठ होईल. सो ई साठी तुम्हाला माहितीच आहे मात्रा येतो, म्हणून बघा बीचं ब लेटर येईल, ई म्हणजे मात्रा, ड, बे ड. तसाच येईल रेड, चार अक्षरी जरी असेल तरी याच मेथडने वाचायचे, मे ल ट, मेट, राईट. नेक्स्ट आहे बघा, आता याच्यामध्ये दोन वेळेस उच्चार आलेला दिसेल, हे ल मे ट, हेल्मेट. ओके, दोन वेळेस ई दिसते. सो फोड करायची, मोठा शब्द असला की फोड करून वाचावं. सो हे ल मेट, हेल्मेट. मग याच मेथडनी तुम्ही पहा बरं हा शब्द वाचता येईल का? नक्कीच येईल, कमेंटमध्ये मला जरूर टाका. आता बघा आपल्या बाराखडीतलं इंग्रजीतलं लेटर आले समजा ए आय किंवा ए वाय, तर कसं वाचायचं आहे? तर या दोन्हीचा उच्चार येतो ए. ओके, सो ए बघा इथे बाराखडीत आपण आय असं लिहित असतो. आपण मराठीमध्ये लिहित असताना याच्यावर दोन मात्रे देतो, पण इंग्रजीत मात्र लक्षात ठेवा ह्याला दोन मात्रे द्यायचे नसतात, एकच मात्रा द्यायचा असतो. म्हणून ह्या एम साठी येईल म आणि ए I, A I pair साठी एक मात्रा द्यायची आहे आणि नंतर एन साठी न, मेन. तशाच प्रकारे फेंट, आता इथे बघा, इथे दोन रूल दिसतील तुम्हाला. ए आयचा पण रूल आहे आणि ए वायचा पण रूल आहे. ए वाय जरी आलं तरी ए एवढाच उच्चार करायचा आहे. ह्या अ चा अ उच्चार आणि ह्या वायचा य उच्चार असा करायचा नाही. ए वायचा उच्चार एकत्रित करायचा आहे मात्रासारखा, राईट, मात्रासारखा. तर हा बघा, रेल वे वे, सो हा शब्द तयार होतो रेल्वे, रेल्वे. ओके, या पद्धतीनं. तसाच हा तुम्हाला नक्की वाचता येईल. तसाच इथे बघा डी ए वाय. आता याच्यात शेवटी ए वाय आलेला आहे. शेवटी ए वाय असेल तर फक्त मात्राचा उच्चार करा. मग ह्या डी साठी ड आणि त्यावर मात्रा देऊन टाका, संपला उच्चार, डे. आहे की नाही सोपं? सो इंग्रजीच्या या बाराखडीच्या सहाय्यानं हे वाचन अत्यंत सोपं जाईल. सो टेक स्क्रीनशॉट, बाकीचे राहिलेले बाराखडी बघूया. येस स्टुडंट, आतापर्यंत आपण 7 अल्फाबेट, 7 बाराखड्या पाहिल्या इंग्रजीमधल्या. आता आपण राहिलेल्या 5 बाराखड्या आणि त्यांचे उच्चार अभ्यासूया. तर बघा स्टुडंट, इथे आपल्याला ओ जर लेटर दिसलं तर ओ आणि ओ ए दोन्हीही लेटरचा उच्चार जो आहे तो आपल्याला ओ करायचा आहे, पण याच्यात थोडा फरक आहे. इथे उच्चार करताना तुम्ही ओ कराल तर याच्यासोबत ए आहे, त्यामुळे यामध्ये स्लाइट ओ आणि अ चा उच्चार येतो, छोटासा अ चा उच्चार येतो, तो बहुधा समजत सुद्धा नाही, त्यामुळे तुम्ही तो नुसता ओ चा जरी केला तरी सुद्धा चालतो. आणि दुसरं एक तुम्ही इथे लक्षात ठेवू शकता की हा ओ डॅश ई चा रूल आहे, हा पण तुम्ही शिकलेला आहात. सो ओ, ओच्या नंतर कॉन्सोनंट असेल आणि सगळ्यात शेवटी ई आलं तरी सुद्धा ओ चा उच्चार करायचा असतो, फक्त लेटर ओ चा उच्चार, ई चा उच्चार करायचा नाही. त्यानुसार याचा उच्चार येतो होम, याचा येतो रोप, हा तुम्हाला माहिती आहे. चला मग कमेंट बॉक्समध्ये टाका. आता इथे जर पाहिलं तर ओ ए येतो उच्चार, त्यामुळे इथं उच्चार करत असताना सो अर, सो अर असा उच्चार येतो, म्हणजे ओ चा आला ह्याच्यामध्ये आणि अर, सो अर. आता हा पण तसाच येतो, परंतु उच्चार लिहिताना मात्र आपण कोट असाच लिहितो, पण उच्चार करताना मात्र अ चा उच्चार असतो. ओके, सो कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका बॉक्समधले शब्द. आता यू चा उच्चार पहा. ओके, सो you चा उच्चार होतो यू, यू चा उच्चार काय होतो you. So म यू ट, म्यूट. हा सुद्धा बघा you dash E चा रूल असतो, शेवटचा ई वाचायचा नाही, याला फक्त यू वाचायचं. म्हणून याचा जर उच्चार वाचू लागलात तुम्ही तर तो येईल म यूट, म्हणजे म्यू ट, म्यूट. ओके, तसंच हा येईल रूल, हा येईल ट्यूब, है ना, ट you tube. आता हा तुम्हाला येईल का करता? जोड शब्द आहे एफ एल फ्ल, फ अर्धा काढायचा, ल पूर्ण, फ्ल, फ्ल्यू. ओके, तुम्ही लिहून पाठवणार आहात. नेक्स्ट आहे बघा, कधी कधी काय होतं, यू आणि ई हे शेवटी दिसतात, शेवटी. तर शेवटी जरी आला आणि यूच्या नंतर ई जरी असेल तरी पण उच्चार तुम्ही यूज करायचा आहे, म्हणजे blue, glue, right, U sound आला पाहिजे. तसंच बघा लेटर I, आयच्या सोबत आय, त्यानंतर एक कॉन्सनंट आणि शेवटी ई आलेला असेल तर त्यावेळेस आपला जो हा आय आहे तो याचा उच्चार होतो आय, किंवा काही वेळेस याचा उच्चार आई असा केला जातो. ओके, I किंवा आई असं सुद्धा म्हटलं जातं. सो हा उच्चार होईल माईक, हा होईल बाईट. ओके, ब आ बा ई ट बाईट, आणि हा लाईक. केलं की नाही लाईक? या सिरीजमुळे इंग्रजीचं वाचन जमत आहे असं मला अनेक जणांचे फोन आले. सो जरूर मुलांना ही बाराखडी दाखवा, दुसऱ्यांना सुद्धा विचारा की तुम्हाला येते का बाराखडी. शेअर पण जरूर करा, लाईकचं बटन जरूर हिट करा, कारण आपले व्हिडिओ खरंच खूप नवनवीन असतात. इनोव्हेटिव्ह माहिती मी बऱ्याच ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं तयार केलेली असते आणि ती पण पेड कोर्सेसमध्ये आपण ठेवलेली नाही, मी ती तुमच्यासाठी ओपनली दाखवते आहे. सो प्लीज लाईक जरूर करा. आता बघा, हा जसा तुम्हाला शब्द जमला, आता कधी कधी हा आय जो आहे ना त्या आयच्या सोबत जी एच टी यामध्ये तो येतो, तर यावेळेस ह्या जी आणि एच चा उच्चार करायचा नाही, तर इथे सुद्धा याचा उच्चार होतो, ते सायलेंट लेटर आहे, तर याचा उच्चार करायचा आहे लाईट. तसाच याचा उच्चार कराल fight, fight, G H silent घ्यायचंय. तसंच इथे पण घ्या जी एच सायलेंट आणि आयचा उच्चार आई करा आणि मला उच्चार लिहून दाखवा. आता बघा वाय, वाय हा शब्द जो आहे याचा उच्चार पण शेवटी जेव्हा वाय येतो तेव्हा याचा उच्चार आपल्याला करायचा आहे आय किंवा आई किंवा काही काही वेळेस य. सो आता हे तीन वेगळे कसे उच्चार, तर बाय प्रॅक्टिस ते समजत राहतात. सो बघा C R Y cry, cry. आता क्राय म्हणू शकता किंवा क्राई म्हणू शकता, क्राई. इंग्लिश ज्यावेळेस फ्लुएंटली बोलली जाते त्यावेळेस क्राई वापरला जातो. ओके, सो तुम्ही क्राय म्हणू शकता. आपण मराठी मीडियमवाले आहोत तर बरेच जण क्राय असं वाचतात, पण क्राई म्हणायला हवं. फ्राय, शाय हा तुम्ही लिहून पाठवा. हा मोठा शब्द आहे पण तरी त्याच मेथडने वाचायचा आहे. Supply, supply, okay, supply. आता राहिले लास्ट बाराखडीतलं 12वं अक्षर. तर 12वं अक्षर आपलं असणार आहे ओ.
आणि हा ओ जो आहे, ओ लेटरसाठी मात्र लक्षात ठेवा, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला ओ लेटर आलेले आहेत. हे तिन्ही एकत्रित करून त्याचा व्यवस्थित अभ्यास करा आणि त्यानुसार मग तुम्हाला हे ओचे उच्चार समजायला लागतील. तर बघा, विशेषतः हा जो साऊंड आहे ओचा, अ साऊंड येतो. सध्याच्या 14 खडीमध्ये सुद्धा हे लेटर आहे. तर आता अ साऊंड हा साधारणतः 2 लेटर वर्ड, 3 लेटर वर्ड मध्ये जास्त करून येतो. सो याचा उच्चार 2 कॉन्सोनंटच्या मध्ये असेल ओ तर उच्चार होतो बघा अ. आता इथे कॉन्सोनंट आहे सी आणि टी, दोन्हीच्या मध्ये ओ आले तर मग याचा उच्चार होईल कॉट, याचा होईल फॉक्स, बॉक्स. मोठा शब्द आहे तरी तुम्ही वाचू शकाल बॉटल, बॉटल. आणि हा यस, तुम्ही नक्कीच वाचू शकाल. कमेंट बॉक्समध्ये मला तो जरूर लिहून पाठवा. चॅनलवर तुम्ही नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यापुढील बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. व्हिडिओ कसं पाहायचा असं खूप जण म्हणतात, तर याचं नोटिफिकेशन तुम्हाला दररोज नक्की येतं. तुमचं जे पहिलं होमपेज असतं जिथं नोटिफिकेशन्स येतात तुम्हाला, तिथे तुम्हाला ही नोटीस नक्की येते जर तुम्ही सबस्क्राईब बटन दाबलं असेल आणि त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन दाबलं असेल. आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आमचा ग्रुपही जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thank you so much for watching. Thank you.